आपल्या सोनार समाजासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे नागपूर जिल्ह्यातून सोनार समाजाचे दोन उमेदवार विजयी झालेत. त्यापैकी बहादुरा ह्या नगरपंचायत ही सुद्धा नवीन नगरपंचायत निर्माण झाली. त्या नगरपंचायत म्हणून सौ राधिकाताई ढोमणे ह्या प्रचंड अशा मताने निवडून आल्यात. आणि त्याचप्रमाणे अगदी नागपूर शहराला लागून बेसा इथे सुद्धा एक नवीन नगरपंचायत निर्माण झाली. ह्या नगरपंचायतमध्ये सुद्धा आमच्या सोनार समाजाचे, सदैव सोनार समाजाच्या चळवळीत समाजाशी उभे राहणारे, सोनार समाजाच्या अनेक संघटनेत प्रत्यक्ष कार्य करणारे युवा, जे नागपुरातील प्रत्येक सोनार समाज यांना आपुलकीने आणि आपला म्हणून ओळखतो, असे एक आमचे हितेशजी भजने हे बेसा ह्या नवनिर्मित नगरपालिकेतून प्रचंड अशा मताने या प्रभागामध्ये आपल्या सोनार समाजाचे खूप कमी मतदार असताना त्यांनी त्यांच्या कामाच्या जोरावर, त्यांचं जे काम आहे समाजामध्ये, परिसरामध्ये, त्यांच्या आणि त्यांच्या धर्मपत्नी यांनी सुद्धा अनेक वर्षापासून समाजसेवा केली आणि या समाजसेवेच्या माध्यमातून ते शिवसेना शिंदे गटातून प्रचंड अशा मताने निवडून आले. त्याबद्दल सोनार समाजाला फार मोठा त्यांच्यावर अभिमान आहे आणि त्याच प्रेमापोटी आज आम्ही नागपूर शहर सोनार समाजातर्फे व स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी रुग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून आज त्यांच्या निवासस्थानी त्यांचं अभिनंदन करायला इथे आलेलो आहे. मी त्यांना आमच्या सोनार समाजातर्फे आपण निवडून खूप अभिमान आहे. आपण आमचा हा आज आदर सत्कार स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. <laughs> या राजू भाऊ, घे. घ्या. बरं, ठीक. दोघांना मिळून घे ना. तिकडे आपली शाल छोटी झाली.
नाही, नाही, काय हरकत नाही. माणसांचे मन मोठे असायला पाहिजे.
वहिनी या इकडे समोर.
इकडे, इकडे, जवळ.
हा.
घे, असं, असं.
घे. बोलो संत शिरोमणी नरहरी महाराज की संत शिरोमणी नरहरी महाराज की संत शिरोमणी नरहरी महाराज की
जय. जय. जय.
आज सोनार समाज तसंच समस्त नागरिकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाचं मला प्रत्यक्षरित्या त्यांनी जे फळ दिलं त्याबद्दल मी सर्व सोनार बांधवांचे आणि सर्व समस्त जनतेचं मी खूप खूप अभिनंदन करतोय आणि त्यांनी असंच मला सपोर्ट करावं. आणि हा विजय फक्त माझा एकट्याचा नाही आहे, हा विजय हा जनतेचा विजय आहे. म्हणून मी अभिनंदन त्याच करता मी सर्वांचे करतोय की लोकांनी एक माणूस म्हणून, एक तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून जे जे त्यांना पाहिजे होतं त्या त्या व्यक्तीला त्यांनी निवडून दिलेलं आहे. कारण जो व्यक्ती 24 तास 24/7 जे आपण फक्त म्हणायसाठी नाही, आपण फक्त त्यांच्या आपण कार्यातून दाखवलेलं आहे की आपण नेहमी तुमच्या सोबत राहतो, त्या याच्यासाठी त्यांनी आपल्याला जे निवडून दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतोय. तसेच आता हा विजय फक्त माझ्या एकट्याचा नाही आहे, माझ्यासोबत जेवढे लोक, जेवढी जनता माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केली, हे माझ्या वार्डातील सर्व जनतेचा मी खूप खूप आभार मानतोय आणि त्यांचे सुद्धा अभिनंदन करतोय. कारण फक्त एक नगरसेवक निवडून आलेला नाहीये, जनतेच्या या वार्डाच्या प्रत्येक घरातील एक नगरसेवक बनलेला आहे. फक्त मी पत्राने मी सर्टिफिकेटनी फक्त हितेश भजने जरी असला पण इथच्या या वार्डातील वार्ड नंबर 3चा प्रत्येक घराचा एक नगरसेवक म्हणून बनलेला आहे. म्हणून मी प्रत्येकाला अभिनंदन करतोय आणि सर्वांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे आणि माझ्या सोनार समाज बांधवांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो मी नेहमी प्रयत्न करत राहीन की तो पूर्णपणे विश्वास त्या विश्वासास पात्र ठरेल मी. म्हणून मी सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन करतोय आणि खूप खूप धन्यवाद सुद्धा बोलतोय त्यांना. मला शिंदे सेना जे आपले लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे मला विश्वास केला आणि मला जी तिकीट दिली त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक खूप खूप आभार मानतोय. कृपालजी तुमाने साहेब, आपले समीरजी शिंदे, किरण भाऊ पांडव, तसेच बाकी समस्त जेवढे शिंदे सेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी, ज्येष्ठ नेते आहेत त्यांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतोय. आणि मी आपल्या जनतेचा पुनश्च एकदा आभार मानून मी आपले दोन शब्द इथंच संपवतोय. आणि मी सर्वांना सांगू इच्छितो की आजच्या तारखेला लोक जे पैसा जो चालवतात आणि मत विकत घेण्याचा जो प्रयत्न करतात, ती गोष्ट आज जनतेनं टाळून लावलेली आहे, हाकलून लावलेली आहे आणि त्यांनी विश्वासाचं आपला बहुमूल्य वोट देऊन मला विजयी केलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.